अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे 4 ऑगस्ट, दीप अमावस्या आहे आज. त्याचबरोबर आषाढी अमावस्या ज्याला आपण म्हणतो, तर गतहारी अमावस्या. तर या दिवशी भरपूर सेवेकरांनी, भरपूर सर्वजणांनी आज घरामध्ये दिव्यांची आरास मांडली असेल, दीपपूजन केलं असेल, दिवसभरामध्ये करू शकता, रात्री सुद्धा करू शकता. त्याचबरोबर आज मुलांचं औक्षण करणे, पितरांसाठी सेवा करणे आणि अजून म्हणजे पितरांसाठी दक्षिणमुखी या दिवशी कणकेचा दिवा लावायला देखील विसरायचं नाही आहे. तर मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजेच काय, तर उद्या आहे 5 ऑगस्ट. उद्यापासून आपल्या अतिशय पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की यंदा 17 वर्षानंतर आपल्याला 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत श्रावण महिन्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला खूप दुर्लभ असा योग आहे, म्हणजे अतिशय पवित्र आणि दुर्लभ असा योग म्हणावा लागेल की आपल्याला यंदा 5 श्रावणी सोमवारांचा उपवास करायला मिळणार आहे, आपल्याला तेवढं पुण्यफळ मिळणार आहे सेवेचं. तर त्याचबरोबर आता आजचा जो विषय आहे व्हिडिओचा म्हणजेच काय, तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपण जे उपवास करणार आहोत किंवा आपण जे श्रावणी सोमवारचे उपवास धरणार आहोत तर ते आपण योग्य पद्धतीने कसे धरावे. खूप लोक चुका करतात उपवास धरताना, खूप लोकांना योग्य पद्धत माहिती नाही की आपण उपवास धरतो पण आपण त्या दिवशी चुकून काय खातोय काय नाही, किंवा उपवास केव्हा सोडायला पाहिजे, श्रावणी सोमवारचा असेल किंवा आपण जे गुरुवारचा असेल किंवा मग देवीचा उपवास जातो, एकादशीचा उपवास असतो किंवा श्रावणामध्ये येणारे चतुर्थीचं व्रत असेल, हे या सगळ्यांचे जे उपवास आपण धरतो वाराप्रमाणे किंवा तिथीप्रमाणे, तर त्या सगळ्या उपवास जो आहे तो योग्य पद्धतीने कसा करायला पाहिजे, त्याचबरोबर आपण तो उपवास जो आहे तो कधी सोडायचा असतो याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, यंदा आपल्याला 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत श्रावण महिन्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे पहिला उद्या श्रावणी सोमवार जो आहे तो उद्या 5 ऑगस्टला आहे आणि पहिली शिवामुठ आहे तांदूळ. दुसरा श्रावणी सोमवार आहे 12 ऑगस्टला, त्या दिवशी आहे शिवामुठ तीळ आहे. त्यानंतर तिसरा श्रावणी सोमवार आहे 19 ऑगस्टला, ज्या दिवशी नारळी पौर्णिमा रक्षाबंधन पण आलेला आहे आणि त्या दिवशी शिवामुठ मूग असणार आहे. आणि आपला जो चौथा श्रावणी सोमवार आहे तो 26 ऑगस्टला आलेला आहे, ज्या दिवशी कृष्ण जयंती आहे. म्हणजेच काय, तर आपल्या त्या दिवशी शिवामुठ जी आहे ती जवस आपल्याला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतरचा जो आपला उपवास आहे म्हणजे श्रावणी सोमवार आहे, पाचवा श्रावणी सोमवार, तो 2 सप्टेंबरला आलेला आहे, ज्या दिवशी पोळा आहे, म्हणतात ना त्या दिवशी अमावस्या आहे. तर या दिवशी आपल्याला हे पाचही श्रावणी सोमवारांचे उपवास करायचे आहेत. आता खूप जण पूर्ण श्रावण महिनाभर उपवास करतात, म्हणजे काय की एक टाइम जेवण करत असतात.
जर कोणी कोणी काय करतात, आता श्रावण महिन्यात जरी आपण श्रावणी सोमवार जरी धरले तरी आपल्याला कसं असतं, भरपूर असे दिवस असतात श्रावण महिन्यामध्ये जे आपल्या उपवासामध्ये जातात. म्हणजे मंगळवार देवीचा वार झाला, कोणाचा बुधवार असतो, कोणाचा गुरूंचा गुरुवार असतो, कोणी शुक्रवार करतं त्यांच्या कुलदेवीप्रमाणे, कोणाकोणाचे पुरुषांचे शनिवार देखील असतात, कोणी कोणी खंडोबाचे रविवार करतात. असे वाराप्रमाणे सगळ्यांचे, किंवा चतुर्थी असेल, एकादशी व्रत असेल, भरपूर जण असे महिनाभरामध्ये वाराप्रमाणे व्रत करत असतात, उपवास करत असतात. पण हे उपवास करत असताना आपल्याला योग्य पद्धत पण माहिती पाहिजे असते, ती कशी? तर आता समजा श्रावणी सोमवार तुम्ही उपवास उद्या धरणार आहात तर आवर्जून तुम्हाला काय करायचं आहे, उद्या आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपल्याला माहिती आहे की आपण जी काही शुचिर्भूत झाल्यावर, आपण देवपूजा झाल्यावर आपण महादेवांचा अभिषेक असेल, रुद्राभिषेक असेल किंवा सगळ्या सेवा त्या सगळ्या झाल्यानंतर आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. खूप लोक काय करतात म्हणजे दुपारी 12च्या नंतर लगेच उपवास सोडून देतात. एक टाइम जेवण करणे असतो आपल्याला श्रावणी सोमवारला, पण दुपारीच कोणी कोणी उपवास सोडतं, त्यानंतर संध्याकाळी फलाहार करतं. तर अशा पद्धतीने न करता ज्यावेळेस आपण उपवास करतो त्यावेळेस आपल्याला एक टाइमच जेवण करायचं असतं. तर त्या दिवशी आवर्जून जो असतो उपवास आपल्याला संध्याकाळी सोडायचा असतो. प्रदोष काळानंतरच आपला उपवास नैवेद्य दाखवून सोडायचा असतो. हीच खरी शास्त्राप्रमाणे पद्धत आहे. पण आजकाल लोक काय करतात, धावपळीप्रमाणे किंवा कोणाला भूक सहन होत नाही म्हणून काय करतात, सकाळी पटापटा सेवा करून घेतात आणि दुपारी उपवास सोडून देतात आणि संध्याकाळी काहीतरी फलाहार जे आहे ते घेतात. तर अशा पद्धतीने करतात. तर मी आवर्जून पहिली चूक सांगेल की कधीही श्रावण सोमवारचा उपवास असेल किंवा आपली चतुर्थी तर आपण चंद्रोदयानंतरच सोडत असतो, चंद्रोदय झाल्यानंतर, त्यामुळे त्याची काही म्हणजे त्याची काही चूक, त्याच्यामध्ये काही चूक होणार नाही. पण श्रावणी सोमवारचे जे काही उपवास असतात ते मी आवर्जून सांगेल किंवा संध्याकाळीच प्रदोष काळानंतरच सोडा. कारण की आपल्याला सकाळी जर आपल्याला महादेवांचा अभिषेक असेल, सेवा जर नाही झाला तर आपण प्रदोष काळात करत असतो. कारण की महादेवांना अतिशय प्रिय काळ जो आहे म्हणजे उत्तम काळ जो प्रदोष काळ असतो. त्या प्रदोष काळामध्येच काय म्हणजे संध्याकाळी 4:30 ते 7:30 8 वाजेपर्यंत आपण सगळ्या सेवा महादेवांना रुद्राभिषेक सेवा जे काही असतात ते सगळ्या करू शकतो. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि मगच उपवास सोडायचा असतो. ही खरी पद्धत आहे श्रावण सोमवारचे उपवास करण्याची. तुम्ही दिवसभरामध्ये फलाहार करू शकता. आता काही ठिकाणी काही भागामध्ये एक टाइमच श्रावणी सोमवारी मीठ खात असतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण आमच्याकडे तरी नक्कीच श्रावणी सोमवारी एक टाइमच मीठ खातात. म्हणजेच काय, सकाळपासून सेवा, अर्चा, अभिषेक सगळ्या गोष्टी झाल्या की फक्त फलहार घ्यायचा. म्हणजेच काय, फळं असतील, दूध असेल, दही, ताक अशा गोष्टी आपण घेऊ शकतो. राजगिऱ्याचे लाडू असेल किंवा ते सुद्धा घेऊ शकतो या एक टाइमच्या उपवासाला आपण फराळामध्ये. पण या दिवशी चुकूनही आम्ही म्हणजे मीठ खायचं नाही, म्हणजे काय साबुदाण्याची खिचडी खात नाही. काही काही भागामध्ये श्रावणी सोमवारी वरई सुद्धा खात नाहीत, वरई वर्ज्य करतात. त्यामुळे सांगेल की आपल्याला कुठलाही जड आहार घ्यायचा नाही आहे. जेवढं होईल तेवढं आपलं पोट हे हलकं आणि रिकामं ठेवायचं आहे, जेणेकरून काय होईल, आपलं अध्यात्मामध्ये सेवांमध्ये जास्त लक्ष लागेल, महादेवांच्या सेवांमध्ये जास्त लक्ष लागेल. मी खरंच सांगते, कारण की आता पाऊस एवढा वाढला आहे ना, कारण की या पावसाळ्यामध्ये जर आपण नक्कीच साबुदाणा खाल्ला, काही तळलेले पदार्थ खाल्ले, काही जड खाल्लं तर नक्कीच आपल्याला जो काही त्रास होणार आहे ना नक्कीच, ते म्हणजे सांगू शकत नाही. म्हणजे उपवास काय, उपवासाच्या नावाखाली काय होतं, कधी दुप्पट खातो आपण आणि म्हणतो की आम्ही उपवास करतो आहे, तर त्याला असं नाव देऊ नका. उपवास म्हणजेच काय, तर आपल्याला अन्नापासून लांब राहायचं आहे आणि म्हणजे आपल्या गुरूंच्या जवळ, आपल्या देवांजवळ जास्त वेळ घालवायचा आहे, त्यासाठी तो उपवास असतो. म्हणजे आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये फक्त मंत्र, स्तोत्र, देवांचं नामस्मरण ह्याच गोष्टी असायला पाहिजेत, ना की आपल्या मध्ये म्हणजे खाण्याची म्हणजे उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला सुस्तीच येणार आहे आणि त्रास पण होणार आहे. त्याच्यामुळे एक टाइम मीठ खाऊनच आपल्याला हे उपवास करायचे असतात श्रावणी सोमवारचे. त्याचबरोबर संध्याकाळी उपवास सोडताना कधीही तामसी पदार्थावर सोडू नका. कोणी कोणी या श्रावण सोमवारामध्ये कांदा लसूणच्या भाज्या वर्ज्य करतात. कोणाकोणाच्या म्हणजे संध्याकाळी उपवास सोडताना कोणाची अशी म्हणजे योग्य पद्धत असते किंवा ठराविक पद्धत असते की हा पदार्थ ताटामध्ये असलाच पाहिजे तरच तो श्रावणी सोमवारचा उपवास सोडायचा असतो. खूप भागामध्ये ही प्रथा प्रचलित आहे, पण काही काही भागांमध्ये नाही आहे. फक्त साधं सुद्धा आपलं साधं भाजी, चपाती, वरण, भात, सात्विक आहार ठेवायचा आहे. उपवास सोडताना कुठलेही जड पदार्थ, तळलेले, तिखट माखट पदार्थ खायचे नाही आहेत उपवास सोडताना. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हा श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आहे. मी नक्की सांगेल, आता आपण कसं असतं, एकादशीचं ज्यावेळेस व्रत करतो त्या एकादशीचं व्रत पण कसं असतं, आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो, फक्त फलाहार आपण घेऊ शकतो त्या टायमिंगमध्ये. कोणी कोणी एक टाइम पण जेवण करतं एकादशीला आणि कोणी कोणी दिवसभर उपवास करतं एकादशीला फक्त फलाहार घेऊन, आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी आपली द्वादशी असते त्यावेळेस ते पारणं सोडून ते नंतर जेवण करतात. अशी पण कोणाची पद्धत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालं असेल की श्रावण सोमवारचे जे काही उपवास आहे किंवा श्रावणातले जे काही उपवास आहे ते कधी पण सोडताना दुपारी सोडू नका, संध्याकाळी प्रदोष काळानंतर नैवेद्य दाखवूनच ते उपवास सोडायचे असतात. आणि नक्कीच मी सांगेल की कुठल्याही प्रकारची खिचडी असेल, साबुदाण्याची खिचडी असेल, कुठलेही जड पदार्थ, तळलेले पदार्थ या श्रावण महिन्यामध्ये वर्ज्य करा, त्याने तुमच्या शरीराला त्रासच होणार आहे. आणि जास्तीत जास्त आपलं पोट हे हलकं ठेवण्याचा, हलका सात्विक आहार घेण्याचा प्रयत्न करा. फलाहार घ्या, थंड पेय म्हणजे तुम्ही ताक, दही, दूध ह्या गोष्टी घ्या, ते पण चालेल. चहा सुद्धा खूप कमी प्रमाणात घ्या, चहाने सुद्धा पित्त वाढतं खूप लोकांना, त्याच्यामुळे चहा सुद्धा वर्ज्य करा. त्याच्यापेक्षा तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता, साधा आपला काळा जो असतो त्याप्रमाणे तो चहा घेऊ शकता. पण होईल तेवढा आपला अध्यात्मात वेळ घालवा, तरच त्या सेवेचं आणि त्या तुम्ही जे काही स्तोत्र मंत्र पठण करतायत किंवा रुद्राभिषेक करतायत 2-2 3-3 घंटे बसून, त्याचं जे काही फळ आहे ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. आणि कसं असतं, कधी कधी आपण अभिषेक करतो आहे किंवा सेवा करतोय महादेवाची, त्यावेळेस काय होतं, आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये असं वाटतं कधी मी इथून उठतो, कधी मला भूक लागली आहे आणि मी कधी जाऊन खातो फराळाचं किंवा काय करतो. अशा पद्धतीने न करता खूप जास्त प्रमाणात उपवासाच्या दिवशी न खाता एक टाइमच फक्त फलाहार करून संध्याकाळी नैवेद्य दाखवून प्रदोष काळानंतर उपवास सोडा. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की श्रावण सोमवारातले जे काही उपवास आहे ते योग्य पद्धतीने कसे करायचे असतात आणि उपवास कधी सोडायचा असतो. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.